नमस्कार. आज जे आहे 265चा ऊस आहे बघा, हे गावात आहे असं रटावून भरपूर गावात आहे, धनुर आहे ह्यातमध्ये. तर ह्याची फवारणी करायची. ह्या काही औषधं दिली ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता. ह्या काही असं औषध आहे त्यातलं ऊसातलं तणनाशक. ही पुडी बी दिलेली आहे, पुडी. ह्या काही पुडी आहे. तर ही अशा प्रकारे दुकानदाराने औषध दिलेलं आहे. तेव्हा इथं पाणी केलेलं आहे, इथं पंप बी आहे. ही औषध आहे ती. तर ही 265चा ऊस आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. असं 10-12, 10-15, 10-15 कांड्यावर ऊस आलेला आहे. आणि त्यातमध्ये गावात आलं आहे बा भरपूर असं. तर हे जे आता सध्या काय करायचं आहे, फवारणी करायची, फवारणी. तर बघूया ह्याचा रिझल्ट येतोय कसा काय. आम्ही एक व्हिडिओ काढून ह्याच्यावर अवश्य पाठवू. तर ही तुम्ही बघू शकता, ही एकर, 1.25 एकर ऊस आहे बघा. तरी पण नमस्कार.